मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही असे प्रसंग येतात की ज्यामुळे माणसाचे मन अत्यंत दुःखी होऊन जाते आणि या दुःखी मनातून त्यांना पूर्वतः कोण आपलं आणि कोण दुसऱ्याचं हे आपल्याला समजत नाही. त्यासाठी मी सुंदर विचार घेऊन आले आहे. नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह फील करणारा हा व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्कीच पहा. सुंदर विचाराने माणसाच्या जीवनावर खूप चांगला परिणाम होत असतो. यातून माणूस वाईट काळात बाहेर पडत असतो. म्हणूनच आज आपण काही सुंदर विचार जाणून नक्कीच घेऊया. मित्रांनो, एखाद्याला बोलण्यासाठी शब्द आधी तपासून घ्या, कारण कुठलाच खोडरबर जिभेवर चालत नाही. अहंकाराची उडी काय कामाची नसते, कारण वेळ आली की टप्पा येतो आणि त्या टप्प्यात हाही कार्यक्रम होतो. जर कोणीतरी तुम्हाला एखादी चांगली संधी देत असेल तर आपण ते करू शकता असा विश्वास वाटत नसेल तर हो म्हणा, ते कसं करायचे ते नंतर शिका. शारीरिक आणि आर्थिक प्रगती करण्यासाठी पहाटेचे मित्र वाढवा आणि रात्रीचे मित्र कमी करा. कठीण प्रसंगात कासवाप्रमाणे पाठीमागच्या ढालीत सर्व अवयव ओढून घेऊन प्रसंगी दणकेसुद्धा खावे लागतात तरी चालेल, परंतु योग्य वेळ येताच सापाप्रमाणे फणा काढणे इष्ट ठरते. खूप चटके सोसल्यावरच कडकपणा येतो, तो म्हणजे चहा असो किंवा आयुष्य. प्रेमळ हृदयाची माणसे कितीही भांडणे झाली तर स्वतःहून परत परत बोलण्याचा प्रयत्न करतात, कारण प्रेमळ माणसाला अबोलण्याची धग सोसावत नाही. सरक आणि स्पष्ट बोलत असाल तर एकच पुरस्कार मिळतो, तो म्हणजे भांडखोर. मुलीची सासरी पाठवणी करताना तिला आवश्यक सांगा, माणसाबरोबर लग्न लावून दिलंय पण जर तो माणूस जनावर निघाला तर बिनधास्त माहेरी परत ये. कारण लग्न परत होऊ शकतं पण अशा स्वार्थी लालची माणसामुळे जीव गेला तर तो परत येणे शक्य नाही. कर्मात गद्दारी, कार्यात बेईमानी, वागण्यात लाचारी, बोलण्यात लबाडी जी माणसे करतात आयुष्यात ते कधीही सुखी नसतात. प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते म्हणून समाजाचे आभारी राहा. परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडून येत असतो म्हणून त्यापासून तुम्ही लांबच राहा. दुसऱ्याचा द्वेष करण्याच्याच वृत्तीमुळे माणूस कधीच सुखी होत नसून त्यामुळे त्याचे मानसिक स्वास्थ्य मात्र गमावून बसतो. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसा कामी येतो असं नाही, समाजात आधारही अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. आयुष्यातील सर्व शर्यती फक्त अतिरिक्ततेसाठी आहेत. ज्यादा पैसा, ज्यादा ओळख, ज्यादा कीर्ती, ज्यादा प्रतिष्ठा, ज्यादा मिळवण्याची हौस नसेल तर आयुष्य खूप साधं आणि मजेशीर जातं मित्रांनो. चूक ही चूकच असते, कोणी केली याला महत्त्व नसते. चुकीला वाटा आपल्या नव्या नाहीत, खरं तर ध्येयापर्यंत पोहोचणाऱ्या रस्त्याच्या आहेत. येणारा प्रत्येक दिवस हा आपल्यातील सर्वोत्तम देण्यासाठी असतो. त्याबाबत आपण किती प्रयत्नशील असतो यावर आपल्या आयुष्याचा मार्ग ठरत जातो.
कधी कधी ज्या गोष्टी आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत त्या गोष्टी हृदयाने दिसतात, पण त्यासाठी तुमच्याकडे हृदय असायला हवे. ज्याचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त आहे अशा व्यक्ती गरीब असतो. ज्या व्यक्तीजवळ फक्त पैसा आहे त्यापेक्षा जास्त गरीब दुसरा कोणीच नाही. कुठं जिंकायचं आणि नक्की कुठल्या क्षणी हरायचं हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं. कारण अशा व्यक्तीच्या पराभवातसुद्धा मोठा विजय लपलेला असतो. हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सत्य मार्गावर चालणारे पाय दे, नमस्कार करणारे मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणावरी विसावू दे. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे असतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचाराशी व आपल्या आचाराशी ठाम राहावे. आयुष्यात प्रत्येक माणसावर वाईट वेळ किंवा घटना कधी येईल हे सांगणं कठीण आहे आणि एखाद्यावर वाईट वेळ आलीच तर आयुष्यात त्या सत्याचा सामना करू देणे ज्याची आपण चांगल्या वेळेने कल्पना केली नसते. त्यामुळे माणसाला आपला समतोल राखता आला पाहिजे, मग वेळ चांगली असो की वाईट. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.